नमस्कार, Cook with Vidyashreeवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण विशेष भाजीचा प्रकार बघणार आहोत. ही भाजी पौष्टिक व बऱ्याच आजारांवर गुणकारी आहे. आपण ज्या शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतो ना, त्याचीच पानांची ही भाजी आहे. तर अशी ही भाजी आपण प्रथम कापून घेऊया. कापल्यानंतर तिला धुवून घेऊया. तर मी 2-3 वेळा अशी धुवून घेतली आहे आणि मग ती थोडी पिळून पाण्यातून काढून एका चाळणीवर काढून घ्यायची. पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये ही भाजी 5-10 मिनिटं बुडवून ठेवायची, ठेवून द्यायची 5-10 मिनिटं आणि तोपर्यंत कांदे कापून घ्यायचे. मी असे हे 3 कांदे घेतले, ते बारीक कापून घ्यायचे. नंतर 3 मिरच्या घेतले, त्याही पहिली मिरचीला उभा काप द्यायचा आणि नंतर मग अशा मिरच्या कापून घ्यायच्या. 3 मिरच्या एवढ्या भाजीला पुरे. नंतर लसूण घ्यायची, लसूणही तशीच बारीक कापून घ्यायची. 5-6 लसूण घेतलेत मी, कारण ह्या भाजीला लसूण टाकला तर भाजीला चांगली चव येते. असं ह्या कांदा, मिरची, लसूण सगळं झाल्यावर एक पातेलं ठेवायचं गॅसवर आणि त्यामध्ये थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये प्रथम मिरची टाकायची. मिरची थोडी तडतडली की त्याच्यानंतर लसूण टाकायचा. लसूण थोडा व्यवस्थित झाल्यावर हिंग टाकायचं. हिंग टाकल्यानंतर हळद टाकायची 1 चमचा. 1 चमचा हळद टाकल्यानंतर 3 कापलेले जे कांदे बारीक केलेले ते टाकायचे. थोडे कांदे परतून घ्यायचे, जरा लाल झाला की पाण्यातून भाजी काढायची पिळून, त्याच्यातलं पाणी थोडंसं असं पिळून काढायचं आणि चाळणीवर भाजी ठेवायची. अशी ही साधी दिसणारी पानांची भाजी पण अतिशय पौष्टिक, ज्यामध्ये vitamin A, calcium, magnesium, fibre, प्रथिन जास्त भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या आरोग्यासाठी गरजेचे असते. नंतर मग कांद्या आणि मिरची, लसूण याच्यावर ही भाजी टाकून घ्यायची आणि परतवायची. पहिली थोडी टाकायची, नंतर बाकीची टाकून परतवून घ्यायची, कारण ती भाजी आळते. मधुमेहाच्या व्यक्तींसाठी तर ही भाजी रामबाण उपाय आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यावर ताट ठेवायचं, थोडं पाणी ताटावर ठेवायचं, कारण भाजी खाली लागत नाही. मग.
असं 2-3 वेळा मी परतून घेतली आहे भाजी. रक्तातील शर्करा ही भाजी खाण्याने कमी होते. आठवड्यातून किंवा 2 वेळा तरी ही भाजी मधुमेहाच्या व्यक्तींनी खाल्लीच पाहिजे. भाजी आता होत आली आहे, तर तोपर्यंत 4 लसूण घ्यायच्या आणि भाजी तयार झाल्यानंतर त्याच्यात टाकायचं, कारण ह्या भाजीला थोडासा उग्र असा वास असतो, तो लसूण टाकल्यावर जातो. चेचलेला लसूण टाकून घ्यायचा. आता चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि भाजी ढवळून घ्यायची. आणि नंतर त्याच्यावर ओलं खोबरं मी खोवून घेतलंय खवणीवर, ते टाकायचं आणि भाजी ढवळून घ्यायची. अशी ही बहुगुणी भाजी तयार झाली आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Cook with Vidyashree चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.